नमस्कार श्रोते हो, Swami Bhakti या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला आजच्या भागामध्ये भगवद्गीतेचा दुसऱ्या अध्यायातील श्लोक एक्केचाळीस ते पन्नास यांचा मराठीमध्ये अर्थ सांगणार आहे. तर श्लोक एक्केचाळीस असा आहे, व्यवसायत्मिका बुद्धिरेकः कुरुनंदन बहुशाखा ह्यान्नताश्च बुद्धयो व्यवसायी नाम. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की जीवनात यशस्वी होण्यासाठी दृढनिश्चय आणि एक स्पष्ट ध्येय असणे आवश्यक आहे. जे लोक संकल्पहीन असतात, लक्षात घ्या मित्रांनो, जे लोक संकल्पहीन असतात त्यांच्या बुद्धी अनेक शाखांमध्ये विभक्त राहते आणि ते त्यांच्या ध्येयांपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणजे जर तुम्हाला असा कधी विचार येत असेल की तुमच्यामध्ये सर्व गुण आहेत, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करू शकतात, तुम्हाला कुठल्याही क्षेत्राचे ज्ञान सहज सोप्या रीतीने समजते, पण तरीही तुम्ही इतरांपेक्षा मागे आहात, तुमचं जे अर्थ आहे, तुमचं जे इन्कम आहे ते इतरांपेक्षा कमी आहे, त्याचा अर्थ तुम्ही कुठल्याही एका भागामध्ये स्थिर नाही. तर त्यासाठी तुम्हाला कुठल्याही एका विषय एका विषयामध्ये पारंगत व्हावं लागेल. त्या विषयामध्ये पारंगत झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी योग्य तो मार्ग मिळेल आणि योग्य तुमची किंमत तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळे दृढनिश्चय हा तेव्हाच कामी येईल जेव्हा तुमच्या मनामध्ये एक स्पष्ट असं तुमचं करिअरचा मार्ग असेल, कर्माचा मार्ग असेल. तर श्लोक बेचाळीस आणि त्रेचाळीस, यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरतः पार्थन्यायदस्थिति वादिनः कामात्मानः स्वर्गपरा जन्म कर्मफल प्रदाम क्रियाविशेष बहुला भोगेश्रय गतिप्रती. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की अल्पज्ञ मनुष्य जे अज्ञानी असतात ते वेदोंच्या केवळ त्या भागावर लक्ष केंद्रित करतात जे त्यांच्या इंद्रियांना तृप्त करत असतात. ते स्वर्गलोकाच्या सुख भोगण्यासाठी दिखाऊ कर्मकांड करण्याची शिफारस करत असतात.
म्हणजे स्वर्गामध्ये मला जायचं आहे म्हणून मी फक्त दाखवण्यासाठी काहीतरी चांगलं काम करेल किंवा मग दिखाऊ कर्मकांड त्याला म्हटलं जातं की त्याची शिफारस करत असतात. ते मानतात की वेदांचे उच्च सिद्धांत फक्त शास्त्रज्ञ आणि विद्वानांसाठी आहेत आणि सामान्य लोकांसाठी त्याचे काही महत्त्व नाही. तर अल्पज्ञ मनुष्य म्हणजे ज्यांना कमी म्हणजे जे अज्ञानी असतात ते मनुष्य वेदांचे केवळ भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी वापर करत असतात. ते वेदांचे आध्यात्मिक महत्त्व समजून घेऊ शकत नाहीत. ते वेदांचे पालन करून मोक्ष प्राप्त करू शकत नाहीत. तर श्लोक चौवेचाळीस असा आहे, भोगेश्वर्य प्रसक्तानां तया परहतं चेतसाम व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की सांसारिक सुखांच्या मोहांमुळे मनुष्य भगवत प्राप्तीच्या मार्गावर प्रगती करण्यास असमर्थ असतो. अशा व्यक्तीची बुद्धी संसारिक सुखाच्या वस्तूंमध्येच गुंतलेली असते आणि त्याला मोक्ष प्राप्त करायचा असतो असे वाटत नाही.
श्लोक चौवेचाळीस असा आहे, भोगेश्वर्य प्रसक्तानां तया परहृत चेतसाम व्यवसायात्मिका बुद्धिः समाधी न विधीयते. तर याचा मराठीमध्ये अर्थ असा होतो मित्रांनो, या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की संसारिक सुखांच्या आसक्तीमुळे मनुष्याची बुद्धी संसारिक वस्तूंमध्ये गुंतून राहते. यामुळे तो भगवत प्राप्तीच्या मार्गावर अग्रेसर होण्यासाठी दृढ निश्चय घेण्यास असमर्थ राहतो.
तर श्लोक पंचेचाळीस असा आहे, त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. तर वेदांमध्ये प्रकृतीच्या तीन गुणांचे वर्णन आढळते. हे गुण आहेत सत्व, रजो आणि तमो. सत्व हे गुण शुद्धता, ज्ञान आणि शांतीचे प्रतीक आहे. रजो हे गुण उत्साह, आवेग आणि इच्छांचे प्रतीक आहे. तमो हे गुण अज्ञान, मूर्खता आणि अंधाराचे प्रतीक आहेत. तर वेदांमध्ये प्रगती प्रकृतीचे हे तीन गुण श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुन, प्रकृतीच्या या गुणांवर नियंत्रण ठेवून विशुद्ध आध्यात्मिक चेतनात स्थित हो. परमसत्यात स्थित होऊन सर्व प्रकारच्या द्वैतांपासून स्वतःला मुक्त करत भौतिक लाभ, हानी आणि सुरक्षिततेची काळजी न करता आत्मलीन हो.
यावानार्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. तर या शेहेचाळीसाव्या श्लोकामध्ये जसे लहान विहिरीचे सर्व कार्य सहजपणे सर्व विशाल सर्व प्रकारे विशाल जलाशयातून तात्काळ पूर्ण होते, त्याचप्रमाणे समान रूपाने परमसत्याला जाणणारे वेदांचे सर्व प्रयोजन पूर्ण करतात. याचा अर्थ असा की ज्या ठिकाणी लहान विहिरीतल्या पाण्याने कुठल्या कर्माची गरज पूर्ण होत असेल तर त्या ठिकाणी जर त्याला समुद्रच मिळाला तर त्याला ती त्याला ती गोष्ट म्हणजे विहिरीपेक्षा खूप सारं, म्हणजे हे एका ज्ञान मिळवण्याच्या दृष्टीने त्याला समजवण्यात आलेलं आहे की जिथे आपली तहान विहिरीच्या पाण्याने भागत असेल आणि जर जास्त लोकांची तहान भागवण्याची गरज पडत असेल तर त्या ठिकाणी आपण समुद्र जर आपल्याला मिळाला तर त्या ठिकाणी विहिरीचं काम हे समुद्र करतोय असा त्या ठिकाणी याचा अर्थ होतो. तर श्लोक सत्तेचाळीस हा श्लोक तुम्ही खूप वेळा ऐकलेला असेल मित्रांनो. तर हा श्लोक म्हणजे दुसऱ्या अध्यायातला सत्तेचाळीसावा श्लोक म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूमा ते संगोस्तव कर्मणी. तुम्हाला तुमच्या निश्चित कर्तव्याचं पालन करण्याचा अधिकार आहे, परंतु तुम्हाला तुमच्या कर्तव्यांचे फळ प्राप्त करण्याचा अधिकार नाही. तुम्ही स्वतःला तुमच्या कर्तव्यांचे फळांचे कारण मानू नका. अकर्मक राहण्यासाठी सुद्धा आसक्त राहू नका. तर श्लोक अठ्ठेचाळीस असा, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध सिद्धयो समो भूत्वा समत्वम योग उच्यते. तर या अठ्ठेचाळीसाव्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, यश आणि अपयशाच्या आसक्तीचा त्याग करून तुम्ही दृढनिश्चयाने तुमच्या कर्तव्याचे पालन करा. हेच समभाव योग म्हणतात. तर श्लोक एकोणपन्नास, दुरेण ह्यवरम कर्म बुद्धी योगान धनंजय बुद्धो शरण मन्वीक्ष कृपणः फलहेतवः. तर हे अर्जुन, दैवी ज्ञान आणि अंतर्दृष्टीचा आश्रय घ्या. फळांच्या आसक्तीवर आधारित कृतींपासून दूर राहा, जे दैवी ज्ञानावर आधारित बुद्धीने केलेल्या कृतींपेक्षा निश्चितच कनिष्ठ आहेत. ज्यांना त्यांच्या कर्माचे फळ भोगायचे आहे ते कंजूस आहेत. म्हणजे जे आपण केलेल्या चांगल्या फळांची अपेक्षा त्याच जन्मामध्ये किंवा लगोलग मिळवण्याच्या हेतूने काम करतात ते कंजूस आहेत असं या श्लोकामध्ये म्हटलं आहे. किंवा जे कर्म करत चला, तुम्हाला त्याचं फळ कधी ना कधी मिळणारच, पण तुम्ही फक्त फळ मिळण्याच्या अपेक्षेने कर्म मिळ कर्म करत असाल आणि तुम्हाला त्या फळाची जर लगोलगच अपेक्षा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कंजूष आहात असं म्हटलं जातं. तर श्लोक पन्नासावा असा आहे, बुद्धियुक्तो जहातिह उभे सुकृत दुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम. जेव्हा एखादा माणूस आसक्तीशिवाय कर्मयोगाचा सराव करतो तेव्हा तो या जीवनातच शुभ आणि अशुभ प्रक्रियांपासून मुक्त होतो. म्हणूनच योगासाठी प्रयत्न करावे, जो कुशलतेने कर्म करण्याची जी कुशलतेने कर्म करण्याची कला आहे.